श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये नवरात्र दोन हजार पंचवीस नऊ दिवसांच्या नऊ माळा कोणकोणत्या आहेत त्या पाहणार आहोत. प्रत्येक दिवसाची एक विशिष्ट माळ असते. खास करून कोणती फुलं वापरावी माळेला किंवा प्रत्येक विशिष्ट दिवसाची कोणती माळ आहे, त्या प्रत्येक माळेचं महत्त्व काय आहे, प्रत्येक फुलाचं विशिष्ट महत्त्व काय आहे ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया या छानशा व्हिडिओला. नवरात्री हा सण खूपच पवित्र आणि उत्साहाने साजरा केला जातो. या काळात नऊ दिवस देवीची पूजा, उपासना, उपवास आणि आराधना केली जाते. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये दररोज वेगवेगळ्या देवीच्या रूपांची पूजा केली जाते आणि त्या प्रत्येक दिवसाला एक विशिष्ट फुलांची माळ अर्पण करण्याची परंपरा काही भागात पाळली जाते. या नऊ दिवसात देवीला अर्पण केली जाणारी फुलांची नऊ माळा पुढीलप्रमाणे आहेत, त्या आपण बघूया. पहिला दिवस आहे देवी शैलपुत्री. देवीला गडहल, पांढरा कनेरी किंवा चमेलीची माळ अर्पण करावी. त्यानंतरचा दुसरा दिवस आहे देवी ब्रह्मचारिणी. या देवीला गुलाब, चमेलीची फुलांची माळ अर्पण करावी. त्याच्यानंतर तिसरा दिवस आहे देवी चंद्रघंटा. देवीला गेंद्याची फुलांची माळ अर्पण करावी. त्याच्यानंतर चौथा दिवस आहे देवी कुष्मांडा. देवीला लाल जवा फुलं, गुडहलची माळ अर्पण करावी. त्याच्यानंतर पाचवा दिवस आहे देवी स्कंदमातेचा. देवीला कमळ, चंपा या फुलांची माळ अर्पण करावी. त्याच्यानंतर दिवस आहे सहावा. सहावा दिवस आहे देवी कात्यायनी देवीचा. या देवीला लाल गुलाबाची लाल गुलाबाची माळ अर्पण करावी. त्याच्यानंतर दिवस आहे सातवा. हा दिवस आहे देवी कालरात्रीचा. देवीला कृष्ण कमळ या फुलांची माळ अर्पण करावी. त्याच्यानंतर दिवस आहे आठवा दि देवी महागौरीचा. देवीला बेल, रजनीगंधाची या फुलांची माळ अर्पण करावी. त्याच्यानंतर दिवस आहे नववा देवी सिद्धिदात्रीचा दिवस. देवीला गुलाबी कमल, चमेली या फुलांची माळ अर्पण करावी. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये दररोज वेगवेगळ्या देवीच्या रूपाची पूजा केली जाते आणि त्या प्रत्येक दिवसाचा एक विशिष्ट फुलांची माळ अर्पण करण्याची परंपरा काही भागात पाळली जाते. या नऊ दिवसात देवीला अर्पण केली जाणारी फुलांची नऊ माळा हे बहुतांश वेळा स्थानिक परंपरा, देवस्थान किंवा कुलचारानुसार बदलू शकतात. काही घरी देवीला रोज झेंडूची फुलं म्हणजे आपला पिवळा झेंडू असेल किंवा नारंगी झेंडू असेल, ह्या झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करावी हेच मुख्य मानतात.
पवित्रता आणि भक्तिभावाने अर्पण केलेली कोणतीही फुलं देवीला स्वीकारली जातात. शक्य असल्यास फुले सकाळीच ताजी तोडून अर्पण करावीत. नवरात्री हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि भक्तिभावाने साजरा केला जाणारा सण आहे, जो दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा करून साजरा केला जातो. या सणात नऊ दिवस देवीचे नऊ रूप देवी शैलपुत्रीपासून देवी सिद्धिदात्रीपर्यंत पूजले जातात. या प्रत्येक दिवसाचे एक विशिष्ट रंग, फुलं, अर्पण आणि मंत्र असतो. त्यातच येते नऊ फुलांच्या माळेचे, जी एक आध्यात्मिक आणि सांस्कृतिक परंपरा मानली जाते. देवीच्या नऊ रूपांशी जोडलेले महत्त्व. प्रत्येक फुलाचे एक विशिष्ट महत्त्व आहे, जे विशिष्ट महत्त्व देवी रूपांशी संबंधित महत्त्व आहे. या फुलांनी देवीच्या वेगवेगळ्या शक्तींना प्रसन्न केले जाते. फुलं ही पवित्रता, शुद्धता, भक्ती, प्रेम, श्रद्धा यांचं प्रतीक मानली जातात. नवरात्रीत प्रत्येक दिवशी एक वेगळं फूल देवीला वाहिलं जातं. यामुळे संपूर्ण नऊ दिवस देवीचे विविध रूप, गुण आणि शक्तींची आराधना केली जाते. नवरात्रीच्या काळात भक्त आपल्या मनातील नऊ दुर्गांचा नाश करून नऊ सद्गुणांची स्थापना करतात. नऊ फुलांची माळ ही त्या प्रत्येक गुणासाठी केलेली एक नतमस्तक अर्पण असते. काही ठिकाणी या माळेचा उपयोग देवीच्या मूर्तीवर वाहण्यासाठी केला जातो. ही माळ रक्षण कवचासारखी मानली जाते. त्या प्रत्येक माळेचा अर्थही आहे. शुद्धता व भक्ती, विजयाची भावना, शांतता, गंध, तेज व आनंद, मातृत्व, शक्ती व सौंदर्य, नकारात्मकतेचा नाश, शुद्धता व प्रसन्नता, पूर्णत्व, सिद्धी असे हे नऊ अर्थ प्रत्येक नऊ माळेचे आहेत. नऊ फुलांची माळ ही त्या प्रत्येक गुणासाठी केलेली एक नका एक नतमस्तक अर्पण असते. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंतही पोहोचली, तसेच ती ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.